नमस्कार, Navita's रुचकर रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. गणेश उत्सव म्हटला की मोदकांची सगळीकडे रेलचेल असते, मग ते modak कोणतेही असो. आज मी गणपती बाप्पासाठी स्वादिष्ट दाळवा आणि मिल्क पावडरचे खूप छान modak केले आहे. हे modak करायला एकदम सोपी आहेत आणि चवीला एकदम मस्त लागतात. हे modak करण्यासाठी मी इथे अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. आता या साखरेसोबतच चार विलायच्याही मी छान या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता ही पिठी साखर आपल्याला चाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. आता ही साखर गाळल्यानंतर यात आपल्याला घालायचे आहेत पाऊण वाटी दाळवा. दाळवासुद्धा मी मिक्सरला लावून छान बारीक करून घेतलेला आहे. याची पावडर तयार करून घेतली आहे आणि आता हा संपूर्ण दाळव्याचं जे पीठ आहे ते व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडरने या मोदकाला अप्रतिम पेढ्यासारखी चव येते. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुपाने सुद्धा या मोदकांची चव वाढते. ही चव अजून वाढविण्यासाठी यात आपल्याला घालायचं आहे आता केवडा इसेन्स. हे इसेन्स ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. आता या मिश्रणामध्ये आपल्याला थोडं थोडं चमच्याने दूध घालून घ्यायचं आहे. आता हे दूध व्यवस्थित थोडं थोडं घालून आपल्याला हे मिश्रणाचा एक घट्ट गोळा करायचा आहे. दूध एकाच वेळेस आपल्याला घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं घालायचं आहे, नाहीतर आपलं मिश्रण सैल होऊन जाईल. आता या ठिकाणी थोडं थोडं दूध घालून मी याचा छान घट्ट गोळा तयार करून घेतला आहे आणि यात मी आता घालते आहे काजू आणि बदामाचे काप. हे कापसुद्धा ऑप्शनल आहेत. आता या संपूर्ण मिश्रणाचे आपल्याला सर्व modak तयार करून घ्यायचे आहेत. या मोदकाच्या साच्याला मी छान तूप लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये हे संपूर्ण मिश्रण मी भरून घेते आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता या मोदकामध्ये व्यवस्थित मिश्रण भरल्यानंतर आपला हा सुंदरसा व्यवस्थित खूप सुंदर नाजूकसा modak तयार झालेला आहे. आहा, किती सुंदर दिसत आहे. असेच आपण संपूर्ण modak आता तयार करून घ्यायचे आहेत. आपला दुसरा मोदकही तयार आहेत. आता आपल्याला सगळे modak तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले संपूर्ण modak तयार आहेत. संपूर्ण modak तयार झाल्यानंतर आपल्याला आता याचा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा किती मऊसूत लुसलुशीत आपला modak तयार झालेला आहे. वा, गणपती बाप्पा खुश आणि हे modak लवकरात लवकर तयार होतात म्हणून आपणही खुश. भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.